मॉर्निंग झाली आमची. चला सकाळ सकाळ सगळे आपापल्या कामाला चालले आणि माझा चाललाय स्वयंपाक. छान असा स्वयंपाक चाललेला आहे. तिकडं चहा उकळतोय, चुलीला चुलीला झालाय दूर. वांग्याची भाजी केली आपण मस्त छान अशी वांग्याची भाजी केली, कारण का दवाखान्यात डबा द्यायचा आहे ना, मग थोडीसं पातळ लागतात भाजी, थोडीशी पातळ द्या म्हणतात, तर मोकळी भाजी त्यांना खाता येत नाही त्याच्यामुळे म्हणून असं ज्वारीच्या भाकरी करते. आत्यांनी चहा म्हणला येत्यालाच थांबा, आत्याचं काय म्हणणं आहे बघूया. चला का आत्या, आमच्या आत्याला लय चहा उकळू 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 बेजार करतात आणि मग चहा पिते. त्या कवाच्या धरून चहा उकळाय म्हणलाय.
अगं सवय लागलेली गरगरीत चहाची मस्त पैकी.
आणि दूध आणलंय बापूंनी आता जाऊन, ती ताजं दूध असल्यावर पण चहा चांगला लागत नाही ना, म्हणून ती मग लय उकळवायचा, हलवून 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 प्यायचा का.
हं. काय करते बाया, लय तो जीप शिंदळण घाली गोंधळ. चांगलंच पाहिजेत, काय करते आता.
चांगलं पाहिजे, बिना लय चहा नाही उकळल्यावरती मग असा दुधाचा वास येतो ना, मग चहा उकळून उकळून चाललंय प्यायचं.
हा ते
मग
लय तापलेलं दूध होतं तर त्यात पहिल्या मुंग्या ती ती मन बी खिस आणतं, त्यामुळे पिऊच वाटत.
काय काळ्या मुंग्या झाल्यात ना घरात, मग ते काय झालं दुधात गेल त्या, ती मग ती म्हणल्या मला नको चहा प्यायला, म्हणलं बरं आहे नका पिऊ.
हा
मग ती चाललंय हो का. आणि जाळ तर किती वय लागलाय लगीची लगी
जाळ लागलाय तर त्याला काय
जाळ लय लागलाय. चालल्यात भाकरी करायच्या, सगळं संकटच चाललंय, व्हिडिओ भाकरी दवाखान्यात डबा द्यायचा आहे, त्याच्यामुळे गडबड चालली.
डबा द्यायचा आहे.
भाजी तर शिजली आता, आता म्हणलं पटकीने भाकरी करून घ्यावा, तर परत खिचडी करायची.
हम्म.
आज आहे पौर्णिमा, आत्याला असतो उपास, खिचडी घातली भिजायला.
हा चालली आता गडबड. मी बघते गुरांचा आता हिला लावला स्वयंपाक करायला.
आत्या म्हणल्या तू उरक बाय तुझी तू पटापटा स्वयंपाक.
मला नाही उरकत.
म्हणलं चालतंय, काहीतरी कामच करायचंय कुठलं तरी होय, ही नाही ती, ती नाही ती, काम ही कामच ना, कुठलं काम करायचं म्हटलं तर हीच आहे.
हा मग काय तर.
आणि काम काय ठेवून कुठलं जमतच नाही, सगळंच करावं लागतं.
आणि आमचं कसं असतं, इचाऱ्याने काम केलं का नाही आम्हाला काय लोडच येत नाही.
कुठलं पटापटा उरकतं उलट, मग एकाने एक एकाने एक करा.
लोडच येत नाही. कुणी हाती गावन ती करीत राहायचं.
हम्म स्वयंपाक झाला की भांडी परत धुणं,
तिला तिला काय गावन ती तिने करायचं, मला काय करू वाटन ती मी करायचं, कटाळा आला तर बसायचं.
हा मग काय तर.
लय नाही विचार करायचा, पण कसं असतं करीत राहायचं.
आणि आम्ही उन्हाचं, आम्ही नाही उन्हाचं लय तकलीफ घेत.
आम्ही झोपतो आता उन्हाचं लय कटाळा, म्हणजे ऊनच लय लागतंय त्यामुळं लय
आजारी पडण्यापेक्षा थोडा आराम केलेला बरा, कारण का ऊन खराब आहे आणि ह्या उन्हाने खूप त्रास होतोय प्यायच्या त्रास हो.
हम्म.
सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ पुन्हा एकदा. आणि या सकाळचा चहा प्यायला तुम्ही पण.
हम्म.
आणि ज्वारीची भाकरी आणि वांग्याची भाजी. Bye bye. कोंबडा तिकडे आरावतोय, उरका म्हणतोय आता, बस तुमचं झालं आता.